प्रश्न असा आहे की ऍसिडिटीमुळे छातीत जळजळ होते, हे धोकादायक आहे का? छातीत जळजळ होतीये, छातीत आगंग होतीये, हे धोकादायक निश्चितच आहे. सर्वप्रथम याच्यामध्ये हृदयाचा काही गुंतागुंत आहे का हे तपासून पाहणे गरजेचं आहे. आणि हृदयात तर काही नसेल, हृदयाच्या डॉक्टरांना दाखवून खातरजमा केली, मग आपण ऍसिडिटीवर उपाय करावेत. माझ्या इतर व्हिडिओमध्ये याच्याबद्दल विस्तृत माहिती आहेच, परंतु धोकादायक काय आहे की ऍसिड वर येऊन येऊन अन्ननलिकेला जखमा होतात, त्यातनं रक्तस्राव होऊ शकतं. प्लास्टिक जसं जळतं तसं अन्ननलिका आकसून तिथं स्ट्रिक्चर म्हणजे टाईटनेस होऊ शकतो, रुग्णाला खायला त्रास होऊ शकतो. आणि काही वेळा जसं चुना आणि तंबाखू खाऊन तोंडाच्या आतमध्ये जखमा होतात, मग पुढं त्यात कॅन्सर सदृश किंवा प्री मॅलिग्नंट बदल होऊ शकतात. तशाप्रमाणे अन्ननलिकेतली अंतर्त्वचा बदलून प्री मॅलिग्नंट कंडिशन्स तयार होऊ शकतात आणि अशातल्या ठराविक अगदी मिनिस्कल लोकांना पुढे कॅन्सरची ही शक्यता उद्भवते. धन्यवाद.